श्रीराम सुप्रभात ज्येष्ठ कृष्ण सप्तमी अष्टमी शके एकोणीसशे सत्तेचाळीस बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीसचे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन प्रवचनाचा विषय आहे परमार्थात गुप्ततेची जरुरी असते वाचनेच्या तावडीतून सुटणे फार कठीण आहे कारण वाचनेच्या पोटीच प्राणी जन्माला येत असतो त्या वासनेला जिंकणे म्हणजे आपण मरून जाण्या इतके कठीण आहे वासनेच्या पोटी जन्म आणि जन्मानंतर अहंकार या जोडप्यापोटी काम क्रोधादी विकार जन्माला येतात या जोडप्याचे वैशिष्ट्य असे की त्यामध्ये बायको नवऱ्यापेक्षा वडील असते कारण आधी वासना आणि त्यातून पुढे अहंकार भगवंताजवळ वास ठेवला तरच वासना नष्ट होते प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही प्रपंचातली वासना बाहेर काढणे याचेच नाव परमार्थ प्रपंचात प्रसिद्धीची जरुरी वाटते त्याच्या उलट परमार्थात गुप्ततेची जरुरी लागते समजा एखाद्या बाईने दागिने हवेत म्हणून नवऱ्याजवळ हट्ट धरला आणि नवऱ्याने तिला हवे असलेले सर्व दागिने देण्याचे कबूल केले पण अट अशी घातली की जेव्हा दागिने अंगावर घालायचे असतील त्यावेळी ते घालून खोलीची दारे खिडक्या बंद करून आत बसले पाहिजे अशी अटपाळून कोणती बाई दागिने घालायला कबूल होईल कारण दागिने लोकांनी पाहण्यातच तिला समाधान आहे ही झाली प्रपंचातली रीत परमार्थात याच्या उलट गुप्ततेची गरज आहे आपली साधना कोणाच्याही नजरेत न येईल अशी खबरदारी घ्यावी कारण परमार्थाला दृष्ट फार लवकर लागते ती केवळ इतर लोकांचीच लागते असे नसून आपली स्वतःची सुद्धा लागण्याचा फार संभव असतो म्हणून परमार्थात गुप्तता असावी आणि आपल्या हातून जे साधन होते आहे ते सद्गुरू किंवा परमात्मा यांच्या कृपेनेच माझ्याकडून करवून घेत जात आहे ही जाणीव ठेवावी आजारी माणसाने नुसते पडून राहावे पण औषध मात्र नियमाने घ्यावे बाकीच्या गोष्टी इतर लोक करतात औषध मात्र आपण स्वतःच घेतले पाहिजे एखादा मोठा राजा जरी असला तरी कडू औषध दासीला देऊन त्याचा काही फायदा होत नाही रोग बरा होत नाही त्याचप्रमाणे परमार्थात भगवंताचे स्मरण ठेवण्याचे काम आपल्या स्वतःलाच केले पाहिजे उगीच कुणाच्या नादी लागू नये परमार्थ म्हणजे काय करायला पाहिजे हे नीट समजवून घ्या आणि मग त्या मार्गाने जा कोणाला फसू नका कारण स्वतः फसणे हे जगाला फसवण्या इतकेच पाप आहे ज्याच्या प्रपंचात पाठीराखा परमात्मा आहे त्याचा तो प्रपंचच परमार्थ होतो उलट ज्याचा पाठीराखा अभिमान आहे त्याचा परमार्थ देखील प्रपंचच म्हणला पाहिजे आजचे बोधवचन आहे बाहेरून प्रपंची दिसावे पण आत मात्र परमार्थी असावे ही खरी कला होय श्रीराम समर्थ